खूप अभिमान वाटतो व आनंद होतोय कमी दिवसात प्रचार कसा होईल याचा ताण होता मात्र जिंकणार हा आत्मविश्वास होता खूप अभिमान वाटतो व आनंद होतोय सर्वजण प्रचारासाठी उतरले होते सर्वांच्या सहकार्याने आज शक्य झाले खूप छान वाटतंय खूप अभिमान वाट खूप छान वाटतंय खूप अभिमान वाटतोय की एवढ्या मोठ्या ह्याच्यावर झालंय एकंद्रित संपूर्ण प्रचारादरम्यान पप्पा घरी नसायचे कसं वातावरण होतं काय वाटायचं तुम्हाला टेन्शनचंच होतं वातावरण जसं दादा बोलला सगळे प्रचाराला जोमाने उतरलेले आम्हीच कॅब आमच्या वॉर्डातले किंवा पूर्ण सगळीकडचेच लोकं कारण दिवस खूप फार कमी भेटलेले तेव्हा असं वाटलं की एवढा मोठा वॉर्ड आहे सहा मतदारसंघ कसं होईल बट सगळ्यांनी जेवढे प्र हेल्प केली त्याच्यानी सगळं झालं आणि आज आहोत आणि खूप कॉन्फिडन्स तर होत की जिंकून येणारच आहेत कारण सगळ्यांचा तेवढं प्रेम मिळालेलं त्यांना बट फक्त की किती लीड नाही येईल तर लीड पण आम्हाला चांगले मिळाले त्याचा खूप आनंद होतो आहे वडील नगरसेवक महा सभागृह नेते महापौर आता खासदार कसं वाटतंय दिल्लीचा जाणार आहे खूप चांगलं वाटतंय खूप आनंद होतो आणि आम्हाला अभिमान वाटतो की आम्ही त्यांनी त्यांचा स्ट्रगल ते नगरसेवकपासून चालू झालेला तो आता एक खासदार आला आहे त्यामुळे आनंद होतो